पंचवीस मे दोन हजार चोवीस. संत मार्क लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशूने बाळकास स्पर्श करावा म्हणून लोकांनी त्यांना त्यांच्याकडे आणले, परंतु शिष्यांना आणणाऱ्यांना दटावले. ते पाहून येशूला फार वाईट वाटले आणि तो त्यांना म्हणाला, बाळकास माझ्याकडे येऊ द्या, त्यांना मनाई करू नका, कारण देवाचे राज्य त्यांच्यासारखेच आहे. मी तुम्हास खचित सांगतो, जो कोणी बाळकासारखा होऊन देवाच्या राज्याचा स्वीकार करणारा नाही त्याचा प्रवेश त्यात मुळीच होणार नाही. तेव्हा त्यांनी त्यांना कवटाळून आणि त्यांच्यावर हात ठेवून त्यांना आशीर्वाद दिला. चिंतन. आपल्या लहान मुलांना प्रभू येशूने स्पर्श करावा आणि त्यांना स्प-, त्याच्या स्पर्शाद्वारे देवाचा आशीर्वाद त्यांना मिळावा या हेतूने आजच्या शुभवर्तमानात आपण पाहतो की आई-वडिलांनी आपल्या मुलांना प्रभू येशूकडे आणले. त्यांनी ओळखले की येशू देवाकडून आला आहे आणि त्याचा स्पर्श देवाकडून आशीर्वादाचा स्पर्श आहे. मात्र प्रभू येशूच्या शिष्यांना वाटले की लहान मुले क्षुल्लक आहेत आणि येशूला लहान मुलावर हात ठेवण्याचा वेळ घालवण्यापेक्षा अधिक महत्त्वाच्या गोष्टी करायच्या होत्या. अशासाठी त्यांनी लहान मुलांना येशूकडे आणण्याबद्दल दटावले. आपल्या शिष्यांच्या कृतीमुळे येशूला नाराज झाला, कारण ते लोकांना चुकीचे कल्पना देत होते. शिष्यांकडे आपणही दांभिक जीवन म्हणून आपल्या मुलांना ख्रिस्ताकडे येण्यापासून रोखू शकतो. बोलणे ख्रिस बोलणे ख्रिस्ती असल्याने त्याच्या जगासारखे जगणे, त्याच्यामुळे देखील आपल्याला आपल्या मुलांचा प्रभू येशूचे प्रेम व दया दाखवण्याची अस्वस्थ आहे. यासाठी प्रभू येशू आपणास लहान मुलाप्रमाणे देवाचे राज्य स्वीकारण्यासाठी आमंत्रण देत आहे, कारण देवाच्या राज्यात कोणत्याही अटी व मर्यादा नाहीत. उलट देवाचे राज्य त्यांच्यासारखेच आहे. म्हणून देवाच्या राज्यात प्रवेश करण्यासाठी आपल्या उत्साही व अवलंबित्व करून आपल आपली उत्साहिता व अवलंबित्व करून कबूल करून त्यामध्ये आपण लहान मुलांसारखे असले पाहिजे. प्रभू येशू पालकांच्या विश्वासाची प्रशंसा करत नाही किंवा तो मुलांच्या विश्वासाची आव्हान करत नाही, तर देवाचे राज्य सर्वांसाठी खुले आहे हे पटवून देतो.